काय सांगणार दादा, आज जो आहे तो लोकांना पुरस्कार देण्यात आला आणि फार मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, याबद्दल काय सांगणार?
खरं तर संभाजीनगरीमध्ये आणि हा सुसज्ज हॉल मौलाना कलाम आझाद यांच्या नावाचा जो हॉल आहे फार सुसज्ज आहे आणि सर्व निसर्गरम्य वातावरण आहे. श्रावण महिन्याचं पवित्र सायंकाळ आहे आजची. तर त्या अनुषंगाने मी असं म्हणेल की तेजस फाउंडेशनच्या वतीने हे जे पुरस्कार दिले गेलेले आहेत हे तळागाळातील जे कलावंत आहेत, साहित्यिक आहे, लेखक आहे, कवी आहे, शाहीर आहे, सामाजिक काम करणारी काही माणसं आहेत, या सर्व माणसांच्या पाठीवर खऱ्या अर्थाने या पुरस्काराच्या रूपाने एक थाप मिळालेली आहे. त्यांच्यामध्ये हजारो हातीचं बळ एकवटलेलं असं मला वाटतं. या पुरस्काराच्या अनुषंगाने त्यांच्या हातून मानवता संवर्धन आणि निसर्ग संवर्धनाच्या अनुषंगाने अनेक कामं होतील. नाहीतर आज आपण बघतो देशामध्ये परिस्थिती काय आहे. निसर्ग संवर्धनाच्या अनुषंगाने बघलं तर झाडं तोडली जातात, माय नद्यांचं पार बोडकं करून टाकले, वाळू उपसा बेसुमार चालू आहे, रस्त्याची दुरवस्था ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पाऊस पडतोय त्याच्या अनुषंगाने आपण बघतोय सगळे. मानवता संवर्धनाच्या अनुषंगाने तर काय विचारूच नका, फार भयान आहे, फार भयान आहे. तर हातावर रेषेचे ठोंब त्यात तो थेंब आसवांचे, जन्मताच असे आयुष्यात रण आणि कष्टात मरण ठरलेले अशी माणसं तळागाळामध्ये आहे जिथं दीर्घ वेदना, आक्रंदन आणि शून्य नजरा आहे. अशा माणसांच्या संवर्धनाच्या अनुषंगाने ही तळागाळातील काही माणसं, जाणती माणसं, ज्यांना समज आहे अशी माणसं ज्या आपल्या प्रबोधनातून काम करतात, आपल्या साहित्यातून लिखाणातून काम करतात, अशा माणसांच्या पाठीवर पुरस्कार रूपाने ही थाप दिल्या गेलीच पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद.
कलावंतांना जे ते फार मोठ्या समस्यांचा सामना पण करावा लागत आहे, याबद्दल काय सांगाल सर?
अगदी बरोबर आहे. काही काही कलावंतांना जे खरे हाडामासाचे कलावंत आहेत ते मानधनापासून वंचित आहे. मग आता तिथे जी माणसं काही पदाधिकारी नेमलेले असतात त्यांनी खरं तर ह्या तळागाळाच्या लोकांचा विचार केला पाहिजे, परंतु तसं काही होत नाही. ते त्यांचे जवळचे, आसपासचे, बगलबच्चे, चिमे गोमे फलाने अशा लोकांचेच नाव पुढे कळतात आणि त्यांनाच मानधन दिलं जातं. तुम्ही म्हणता ती खंत आहे आणि असे अनेक कलावंत आहेत का ते बिचारे माझ्याकडे सुद्धा लय वाळले, साहेब काहीतरी करा, काय करणार, कसं करणार आपण? ह्या अशा समस्या आहे. तेव्हा ह्या सुद्धा समस्या खऱ्या अर्थाने सुटल्या गेल्या पाहिजे. जे खरे हाडामासाचे आता या ठिकाणी आज ढोलकी वाज वामनदादाच्या बरोबर ढोलकी वाजवणारा तो म्हातारा माणूस, ते काका या ठिकाणी आज आले, काय त्यांनी सुंदर ढोलकी वाजवली. अशा माणसाला कलावंताचं मानधन नको का मला सांगा ना? जे ज्येष्ठ लोक आहेत, जे कलावंत आहेत, त्या लोकांचा विचार व्हायलाच पाहिजे.
आपलं नाव सांगा सर.
मी सुभाष सोनवणे, साहित्यिक व्याख्याता, अहिल्यानगर.
बहुउद्देशीय संस्थेनं या ठिकाणी मागच्या कलावंतांना, जे तम तमाशा कलावंत असतील, लोककलावंत असतील, कवी असतील, साहित्यिक असतील, त्यांनी या ठिकाणी आवर्जून बोलावून त्यांचा मान सन्मान केला, त्यांचा सत्कार केला. आज खऱ्या अर्थाने कलाकारांच्या पाठीवर कौतुकाची थाप आवश्यक आहे. ती या ठिकाणी तेजस फाउंडेशननं, तेजस संघटनेनं केलंय, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
आपलं नाव सांगा सर.
मी संभाजीनगर जिल्हा परिषद माजी सभापती मारुती साळवे.
सपना नितांत कांबळी आणि मी राहणारी संभाजीनगर.
आणि ह्या दगदगीच्या जीवनामध्ये माझे दोन शब्द मी सांगत आहे गाण्याद्वारे. तुम साथ न दो मेरा, चलना मुझे आता है, हर राह में होकर भी जीना मुझे आता है. आणि खरोखर ह्या जीवनाच्या आधारित आहे हे गाणं की कोणी आपल्याला साथ दिली किंवा नाही दिली तरी आपण संघर्ष करत राहायचा. आणि खरोखर मेघाताई डोळस यांनी हा उपक्रम केलेला आहे की एक स्त्रियाला पुढे उभा राहून त्यांनी हा पुरस्कार दिलेला आहे. त्यांचा पुरस्कार आम्ही स्वीकारतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की असंच तुम्ही पुढे पुढे आम्हाला पुरस्कार साठी बोलवत राहा. आणि मीडियाद्वारे मी Maharashtra Update ही मीडियाद्वारे यांचं मी वारंवार कौतुक करते की त्यांनी आम्हाला हा अ, अनमोल असा संधी दिलेली आहे. त्यांचं देखील म- मनपूर्वक मी आभार व्यक्त करते.
अ, माझं नाव प्राध्यापक कैलास राजाराम काळे, सिन्नर महाविद्यालय सिन्नर.
धन्यवाद.
तर तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था जी आहे नाशिक, अ, मेघा डोळस ह्या स्वतः त्याच्या अध्यक्ष आहे आणि यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे तो खूप छान उपक्रम आहे. इतका छान उपक्रम आहे की आपल्याला माहित आहे की समाजामध्ये बरेच असे लोक असतात की ते बऱ्याचशा अ, सामाजिक कार्यांमध्ये आपल्याला झोकून घेत असतात, परंतु समाजामध्ये त्यांना कोणी ओळखत नाही आणि त्यांचा सन्मान पण केला जात नाही. परंतु ही जी संस्था आहे तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था, या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय मेघा अ, श्रीमती मेघा डोळस या समाजमनाचा नेहमी कानोसा घेत असतात आणि समाजमनाचा कानोसा घेतल्यानंतर ते शोधतात की समाजामध्ये असे जे लोक आहे जे अ, समाजापासून वंचित राहिलेले आहे किंवा त्यांच्या सत्कारापासून वंचित राहिले आणि त्यांनी आतापर्यंत खूप काही सामाजिक सेवा केलेल्या आहे. तर त्यापैकीच आम्ही सर्व मित्र परिवार जो आहे त्यामध्ये समजा आमचे अ, संजय पवार सर आहे, आर टी सोनवणे सर आहे, त्यानंतर माननीय ढोली सर आहे. आम्ही सिन्नर महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आहोत. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने अ, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक, राजकीय समाजसेवांमध्ये आम्ही नेहमीच अग्रेसर असतो. आम्ही ज्या ज्या वेळेस कोणी आम्हाला पुकारेल त्या त्यावेळेस आम्ही समाजसेवेसाठी तयार असतो. मी प्राध्यापक कैलास राजाराम काळे, मी गेल्या सव्वीस वर्षापासून मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये काम करत आहे. माझे सेवेचे जे इतिहास आहे तर मी जवळजवळ सोळा वर्ष फ्री ऑफ चार्ज म्हणजे वीस रुपये घड्याळी तास, बहात्तर रुपये घड्याळी तास अशा पद्धतीने काम केलेलं आहे. त्यानंतर समाजसेवेची आवड जी आहे ती मला पहिल्यापासून आहे. समाज संस मी नोकरीला लागल्यापासून समाज दिनाला मुलांना गणवेश देणे, वह्या पुस्तकं देणे, त्यानंतर मला अनेक वेळेस भारत विकास प्रबोधिनी यांनी सुद्धा मला Global India Gold Medal Award दोन हजार बावीस मध्ये जाहीर केला. त्यानंतर त्याच संस्थेने मला Bharat Ratna Mother Teresa Gold Medal Award जाहीर केला. माझ्या संस्थेने सुद्धा माझ्या सोशल म्हणजे सामाजिक कार्याबद्दल मला बऱ्याच वेळेस माझा सत्कार केलेला आहे, माझ्या मित्रांचाही सत्कार केलेला आहे. त्यानंतर आमची जेव्हा ताईंनी माहिती मागवली, जेव्हा आमचं प्रोफाईल आम्ही ताईंना पाठवलं, तेव्हा आमची निवड ताईंनी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी सर्वांची केली. त्याबद्दल आम्ही या तेजस बहुउद्देशीय संस्थे समाज संस्थेचे आम्ही ऋणी आहोत. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. माझं नाव, पुरस्काराचं स्वरूप आहे राज्यस्तरीय शिक्षक शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार.
मैं नागपुर से आई हूँ और दो हज़ार सत्रह से ही इस क्षेत्र में हूँ मैं। और जब से मेघा डोलस से मिली हुई तो मेरी बहन बोलो या बेटी बोलो, उसका कार्यक्रम देख के मैं इतनी खुश हूँ और मेरा आशीर्वाद हमेशा उस पर ये है कि आगे बढ़ते रहे, पीछे मुड़ के ना देखे। और उसका मेरा नाम है आशा दुबे, नागपुर।
तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची अध्यक्षा मेघा डोळस बोलते. मला खरं बोलायचं नाहीये, पण मला सगळ्यांनी फारच फोर्स केलेला आहे. या कार्यक्रमाचा अं, हा कार्य पुरस्कार मी चौवेचाळीस लोकांना दिलेला आहे. त्याच्यातले काही आले, काही नाही आले. तर चाललंय, म्हटलं जाऊ आता आपण करून घेऊ आपलं आपलं.
हा पुरस्कार कोणत्या कोणत्या लोकांना देण्यात आलेला आहे?
हा पुरस्कार कलारत्न कलाकारांना दिले देण्यात आलेला आहे, शिक्षकांना देण्यात आलेला आहे, पत्रकारितांना देण्यात आलेला आहे आणि जे सामाजिक कामं करतात त्या लोकांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा
प्रमुख पाहुणे कोण होते मॅडम?
त्याच्यामध्ये सा- साहित्यिक अ, संजय पवार सर होते, अ, दस कोणते सर होते, देसाई सर होते, सुभाष सोनवणे सर होते, अ, मेघानंद जाधव होते, कुणाल वराळे सर होते आणि मेघा डोळस होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.